मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. आंदर मावळाचं मुख्यालय असलेल्या टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीची जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना काम पूर्णत्वास आलेलं आहे, पण या ठिकाणी सोएस फ्लोरा नावाची ही जी कंपनी आहे ही ग्रामस्थांच्या तोंडचं पाणी पळवत आहे. तहसीलदार विक्रम देशमुख यांनी आदेश दिलेले आहेत की तीन फुटाच्या खालून तुम्हाला प- पाण्याची पाईपलाईन नेता येईल, पण सोएस कंपनी जी आहे ही कंपनी ग्रामस्थांना पाईपलाईन टाकू देत नाही. पण सोएस फ्लोरा या कंपनीचा जो कचरा आहे तो धरणाच्या बाजूला आहे आणि पावसाळ्यामध्ये तो कचरा धरणात जाणार आणि तसंच त्यांचं सांडपाणी सोडलं जातं, पण ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची सोय होत नसल्यामुळं ग्रामस्थांची पाण्यासाठी पायपीट होत आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या औद्योगिक क्षेत्रामधली टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत या परिसरामध्ये वाढतं नागरीकरण लक्षात घेऊन अडीच कोटी रुपयाची जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर केली. आज या योजनेला अडीच वर्ष पूर्ण होतात, पण अद्यापही या योजनेची जी प्रमुख लाईन आहे ही प्रमुख लाईन खोदून इथपर्यंत आणलेली आहे आणि याच्या पुढे सोएस फ्लोराचं जी कंपनी आहे या सोएस कंपनीची पॉली हाऊस आहे. पॉली हाऊसच्या खालून काहीही कुठलाही त्रास न देता या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं जलजीवन मिशनची पाईपलाईन नेण्याचं काम सुरू आहे. पण याकडे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी पण सांगितलं की हे काम पूर्ण करा आणि ग्रामस्थांची होणारी जी पायपीट आहे ती कमी करा, पण अद्यापही ह्या कामाकडे दुर्लक्ष दिसत आहे. तर ग्रामस्थां ग्रामस्थांच्या मा मागणीवर तहसीलदार विक्रम देशमुख यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. भेट देऊन हे काम पूर्ण होण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत, पण अद्यापही सोएस कंपनी या ठिकाणी काम करू देत नाही. ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी विश्वनाथ आसोले. गेले एक दीड दोन चार महिन्यापासून जलजीवन मिशनचं काम चालू आहे. तहसीलदार साहेबांनी सुद्धा इथं व्हिजिट दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीत शेतीमधून ही पाईपलाईन आलेली आहे, पण सोएक्स फ्लोरा ही कंपनी जी काय आमची जी काय जुनी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनला ते काय म्हणतात की बाबा इथून तुमची नवीन लाईन न्यायची नाही, ती याच्यापासून खाली खाली न्या, खालो म्हणजे खालच्या कंपाऊंड बसून न्या. तर आमच्या ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की बाबा जिथून आमची जुनी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन बसूनच आमची जे काय गेली तीस चाळीस वर्ष जी जुनी पाईपलाईन आहे त्या बसूनच आमची पाईपलाईन गेली पाहिजे, जेणेकरून आम्हाला गावामध्ये सुद्धा अडचण येणार नाही. पण कंपनी कंपनी ही दादागिरी करून आणि आमच्यावर प्रेशर टाकून हे काम बळजुबरी आम्हाला त्या त्या साईडने घ्यायला सांगते आम्हाला. तर आम्हाला हे कदापि मान्य नाही. जर आम्हाला जुन्या पाईपलाईन बसूनच जर आम्ही जर हे काम करून दिलं नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे आणि हे असं या ठिकाणी आम्ही सांगतोय.
तर या ठिकाणी माजी सरपंच भूषण आसवले आहेत. काय सांगाल की ग्रामस्थांच्या तोंडचं पाणी पळवलं जातंय?
आज एक दीड वर्ष झाले जलजीवनचं काम चालू आहे आणि सो सोएक्स फ्लोरा ही कंपनी या कामामध्ये अडचण करीत आहे. ही अडचण आम्ही तहसीलदारांकडे नेलेली आहे. तहसीलदारांनी एक दोन वेळा व्हिजिट देऊन इथला प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. तरी पण ती तहसीलदाराला कुठल्या अधिकाऱ्याला न जुमानता पुण्यावरनं कुठल्या तरी डिपार्टमेंटचा प्रेशर आणून आपल्यावर दबाव आणून आणण्याचा प्रयत्न करते आणि कुणालाही आणलं तरी त्यांना दाद देत नाही. ते त्यांचा मनमानी कारभार करतात. हा मनमानी कारभार आम्ही गाववाले हाणून पाडणार आहे आणि त्यांनी तो त्वरित याची दक्षता घेऊन मार्ग काढावा ही त्यांना विनंती करतो. घ्या.
काय नाही, कसं आहे,
हा काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव तानाजी आसोले, माजी उपसरपंच. आता हे जलजीवनच्या अंतर्गत काम चालू आहे. पहिली गोष्ट काय आली, आता इथं जर कंपनीला ॲडजस्ट केलं तर समोर शेतकरी आहे, शेतकऱ्यांना बी ॲडजस्ट करायला लागतील. त्यामुळं आमचं म्हणणं एकच आहे की आहे त्या जुन्या लाईनच्या साईडनीच ही नवीन लाईन गेली पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्याच गटातनं पांदन रस्ता गेलेला आहे जॅकवेलला, तर जर पाईपलाईनला एवढा विरोध होतोय तर पांदन रस्ता आम्हाला मिळेल का नाही ह्याची बी शंका आहे. एवढं बोलून माझं मी थांबवतो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी ऋषीनाथ शिंदे, माजी उपसरपंच. आज या ठिकाणी जलजीवनचं <clears throat> मंजुरी आली असताना जे आमची पाईपलाईनचं काम चालू करण्याच्या संदर्भात जे पूर्वीची पाईप आलेली आहे, गेले साठ वर्षापासून ह्या गावाला पाणी पुरवठा या लाईनमधून होतोय. तर आज रोजी ह्या सोएक्स फ्लोरांनी जी जमीन घेतली, पहिली पाईपलाईन गेल्याच्या नंतर यांनी जमीन घेतलेली आहे आणि आता ते म्हणतात आमचं पॉली हाऊस आम्ही बांधलेलं आहे आणि तुम्हाला आमचा विरोध नाही, तुम्ही साईडने न्या, ह्या साईडने न्या. ठीक आहे, आता तुम्हाला ॲडजस्ट केलं तर पुढचे आमचे शेतकरी सुद्धा आहे ना, ते पण म्हणणार आमचे मधून नका नेऊ, बांधाने न्या. मग आमचं म्हणणं एकच आहे, मग त्यांनी हे पॉली हाऊस जे बांधले, आता तुम्ही रस्त्यानी बाजूने म्हणतात, त्याच टायमाला मग तुम्ही ह्या पाईपलाईनच्या शेजारून रस्ता का बनवला नाही? तो जर तुम्ही रस्ता जर बनवला असता तर आताही प्रॉब्लेम नसता आला. उद्या आमची गावातली घरं आहे, त्याच्यातून लाईन गेलेली आहे, त्याच्यातून आम्ही लोकांना सांगितलं बाबा ही पाईपलाईन इथं तुम्ही बांधकाम करू नका. मग आता गावांनी सहकार्य केलंय, मग कंपनीने सहकार्य का का करीत नाही?
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी बाबाजी गायकवाड, माजी उपसरपंच. तर आता हे जे जॉकवेलचं आणि जलजीवन मिशनचं काम चालू आहे गेल्या दोन वर्षापासून, तर संपूर्ण गावातील लाईनी लोकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून पूर्ण गावातल्या लाईनी करून झालेल्या आहेत. पण जी मुख्य लाईन आहे जॉकवेल टू पाण्याची फिल्ट्रेशन प्लॅन ही टाकी, ही लाईन गेल्या दोन वर्षापासून स्थगित आहे आणि तिचं एकमेव कारण आहे सोएक्स कंपनी. तर गेली ही लाईन जी आमची आहे हे साठ सत्तर वर्षापासूनची लाईन आहे. कंपनीने यानंतर जागा विकत घेतलेली आहे. तर आमची कंपनीला विनंती आहे का तुम्ही पॉलीहाऊस आता चार महिन्यापूर्वी बांधत आहात, तर ही लाईन जी पूर्वीची आहे हिच्यावरतीच दुसरी नवीन लाईन जी आत्ता होतीये जलजीवनची ती व्हावी, कारण पुढे तुम्हाला ॲडजस्ट करायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, तेही म्हणतील आमच्याही जमिनीतून ॲडजस्ट करा, बांधानी किंवा एक कडनी न्या. आणि तर जर आम्ही करायला गेलो तो जो प्रेशर आपल्याला पाणी देण्यासाठी टाकीपर्यंत पोहोचवण्यासाठी उपलब्ध हवा आहे तो राहणार नाही. त्याच्यामुळं त्या गोष्टी कंपनीनी लक्षात घेऊन आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून जसे इतर शेतकरी सहकार्य करतात हीच भूमिका ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गावामध्ये कंपनी एखादी येते, जर तुम्हाला ग्रामपंचायत किंवा गावाकडनं कंपनीला सहकार्य अपेक्षित असतं तर त्याच लेवलला कंपनीने हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपण पण ह्या गावाचा एक भाग आहे आणि आपणही गा ह्या गावकऱ्यांना मदत केली पाहिजे, सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आणि हीच भूमिका कंपनीने निभवावी अशी आमची सग सर्व ग्रामस्थांची कंपनीला विनंती.
बरं, तर या ठिकाणी राजू शिंदे आहेत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. काय सांगाल की तुमची भूमिका काय आहे की सोएक्स फ्लोराची जी भूमिका आहे ही अडवणुकीची भूमिका आहे, तुम्ही ग्रामस्थ म्हणून काय भूमिका आहे?
वास्तविक पाहता सोएक्स कंपनी एवढा आम्हाला ग्रामस्थांना नको त्रास द्यायला पाहिजे होता. आम्ही अनेक वेळा त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांना एन ओ सी दिलेलं आहे, त्यांच्या कंपन्या आहेत तिथं. आणि ग्रामपंचायती हे जलजीवन जी योजना चाललेली आहे ती सर्वसामान्य नागरिकला पाणी पिण्यासाठी योजना आहे ना. आणि त्याच्यामध्ये जर कुणी जर रस्त्यामध्ये अडत असेल तर कदाचित मला असं वाटतंय की आता आम्ही आमचा जीवाच्या पार झालेला विषय तो. तर प्रशासनाला माझी विनंती आहे, तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, माझी पोलीस स्टेशनला विनंती आहे का जोपर्यंत आम्ही तुमच्या संघ बातचीत करतो तोपर्यंत ठीक आहे, पण उद्या जर आम्ही टिकाव हातामध्ये घातला तर मी एक मिनिटात लाईन खणून टाकीन.
बरं, तर काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
अनिल आसवले, माझं नाव अनिल आसवले आहे. या ठिकाणी ही जी लाईन चालली पाईपलाईन आपली, ही आता या कंपनीने अडवायला नाही पाहिजे खरं. आज यांची ही लाईन आमची प- पूर्वीची लाईन आहे आणि ह्या लाईनवरती यांनी पॉली हाऊस बांधली. यांनी परमिशन घेतलं का ग्रामपंचायतचं की ह्या लाईनवरती आम्ही पॉली हाऊस बांधतोय म्हणून, की तुमची लाईन याला अडचण होणार नंतर लाईन न्यायला? यांनी कुठलीही परमिशन घेतली नाही. आमची जुनी लाईन होती, याच्या आतमध्ये होती, पॉली हाऊसच्या आतमधून यांनी न विचारता स्वतः ती लाईन बाहेर काढून फेकून दिली. मग इतपत यांचं अं, मगरुरीपणा आहे. इथं या ठिकाणी आता ते दिसत नाही, त्यांचे बॉडीगार्ड असतात कंटिन्यू. इथं काम करायला आलं कधी की बाउन्सर आणून इथं उभी करतात ती. अशा कामाच्या साठी त्यांनी अडवणूक करायला पाहिजे का? नाही करायला पाहिजे त्यांनी.
तर या परिसरातले पत्रकार आहेत संकेत जगताप. काय प्रकरण आहे आणि ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी संकेत जगताप, या ठिकाणचा स्थानिक वार्ताहर. खरं तर धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या टाकवे ग्रामस्थांची झालेली. वेळोवेळी या ठिकाणी स्थानिक बातम्या देऊन कंपनीशी मी स्वतः संपर्क केला की तुम्ही या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काम करताय. त्यांनी वेळोवेळी ऑप्शन दिले की बाबा या ठिकाणी लाईन जाऊ द्या, पण आता त्यांनी शेड वाढवलं आणि तिकडचाही मार्ग बंद केलेला आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, तहसीलदार स्वतः साहेब येऊन गेले, पाहणी केली, त्यांना ऑप्शन दिले की तुम्ही ह्या पद्धतीने जावा, पण तरी ते त्यांच्याच मनाने चाललेले. आजही आता ते सर्वजण तिकडे तहसीलदार साहेबांकडे जाऊन बसले ते आणि आम्हाला म्हणतात तिकडे या. कुठलाही ठोस निर्णय करत नाहीये. दोन वर्ष झाले ही पूर्णपणे लाईन ठप्प आहे. अण्णांना देखील संपर्क केलाय, अण्णांनी सुद्धा कंपनीला आदेश दिले की तुम्ही लाईन अडू नका, तरीही कंपनी ऐकत नाही. या पूर्व पुढील काळात स्थानिक ग्रामस्थ तीव्र आंदोलन करतील आणि कंपनीला त्याची सजा भोगावी लागेल.
तर धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये झालेली आहे. सोएक्स फ्लोराच्या अडवणूक भूमिकेमुळे नागरिकांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. ज्यावेळेस पूर्वीची या ठिकाणी पाईपलाईन होती ती पाईपलाईन काढून या ठिकाणी जलजीवनची पाईपलाईन टाकण्याचं काम करत असताना सोएक्स फ्लोरा या ठिकाणी अडवणुकीची भूमिका घेत आहे. सोएक्स फ्लोरा ही ग्रामस्थांना जड जात आहे. सोएक्स फ्लोराच्या डोक्यावर हात तरी आहे कुणाचा? सरकारचे जे नियम आहेत तीन फुटाच्या खालनं पाईपलाईन नेता येते, पाईपलाईन अडवू शकत नाही. जीवन आवश्यक पाईपलाईन असते आणि पाणी हे जीवन आहे. एकीकडे धरण आहे आणि धरणाच्या परिसरात सोएक्स फ्लोराचा जो कचरा आहे तो कचरा टाकला जातोय आणि धरणाचं पाणी दूषित होते. प्रदूषण मंडळ काय डोळे झाक करतं का? प्रदूषण प्रदूषण मंडळाला हे दिसत नाही का? कंपनीची ही जी अडवणुकीची भूमिका आहे या भूमिकेकडे प्रदूषण मंडळ का गप्प बसतोय अशा पद्धतीचा आवाज ग्रामस्थांमधनं उठवला जातोय. हे आंध्र धरणाचं बॅकवॉटर आहे आणि यांचं सोएक्स फ्लोराचं सांडपाणी या धरणामध्ये सोडलं जातंय आणि त्यांचा कचरा परिसरात टाकलेला असल्यामुळे तो कचरा पावसाळ्यात धरणामध्ये जाऊन पाणी दूषित होतोय. तर या ठिकाणी सोएक्स फ्लोराच्या अडवणुकीच्या भूमिका भूमिकेमुळं टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या जलजीवन मिशनच्या मुख्य पाईपलाईनचं काम अडवलेलं आहे. केव्हा पाईपलाईन पूर्ण होणार आणि नागरिकांना पाणी भेटणार असा प्रश्न विचारला जात आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव.